राजू आमच्या घरी नोकर होता. नवरा बिझनेसमॅन असल्यामुळे सतत बाहेरच असायचा. एके दिवशी राजू कामाला आला. राजू हॉलमध्ये झाडू मारत होता. मी राजूला म्हणाले, राजू, तू माझी एक इच्छा पूर्ण करू शकतोस का? तो मला हळूच विचारला, कोणती इच्छा मॅडम? मी तिच्या डोळ्यात थेट बघून म्हणाले, जे सुख माझ्या नवऱ्याकडून मला भेटत नाही ती इच्छा. माझा तो स्पष्ट आणि थेट प्रश्न ऐकून तो स्तब्ध झाला. आधी तर तो काहीच बोलू शकला नाही. पण तो काहीतरी उत्तर देणार इतक्यात मी माझे ओठ त्याच्या ओठावर ठेवले आणि तिला हळुवारपणे किस करायला सुरुवात केली. माझं नाव दीपाली आहे. माझं वय पस्तीस वर्ष आहे. पण मी दिसायला पंचवीस वर्षाची वाटते. माझ्या लग्नाला नऊ वर्ष झाली आहेत. पण आजपर्यंत मला माझ्या पतीकडून त्या प्रेमाची अनुभूती मिळाली नाही, जी एका पत्नीला तिच्या पतीकडून मिळायला हवी. माझ्याकडे सर्व काही होतं. पैसा, नाव, प्रसिद्धी, बंगला, गाडी, नोकरचाकर, पण जे नव्हतं ते म्हणजे पतीचं प्रेम, ज्याची मी नेहमीच तहानलेली होते. माझे सासरे आधीच वारले होते. पतीला कुणी भाऊ नव्हता. दोन बहिणी आहेत, त्या दोघींचं लग्न झाले आहेत. याशिवाय घरात बरेच लोक होते, नोकर, ड्रायव्हर, माळी. पण माझे पती असूनही ते घर नव घरी नव्हते. घरात एक छत्तीस वर्षाचा नोकर होता, ज्याचं नाव राजू होतं. उंच, रुंद छाती, सावळी त्वचा, त्यावर उभारलेले स्नायू आणि डोळ्यांमध्ये एक गहन आकर्षण. तो फक्त नोकर नव्हता. त्याच्या उपस्थितीत काहीतरी होतं जे माझ्या भटकंती गती बदलत होतं. त्या दिवशी दुपारी मी खोलीत एकटी होती. खूप उकाडा होता आणि मी फक्त एक हलकी नाईटी घातली होती. घामाच्या हलक्या थेंबांनी माझी मान आणि छाती ओलसर झाली होती. तेवढ्यात दारावर टकटक झाली. नोकराने विचारलं, मॅडम, मी आत येऊ का? त्याच्या जड आवाजाने मी थोडी चकित झाले. मी म्हणाले, हो, ये. तो आत आला. त्याच्या हातात झाडू होता. मी उठून जवळच्या आरशात माझे केस सावरायला लागले. त्याची नजर माझ्यावर होती हे मी पाहू शकत होते. तो खाली वाकून मजला साफ करायला लागला.
त्याच्या हाताच्या नसा उभारल्या होत्या आणि त्याच्या खांद्याची मजबुती त्याच्या कमीजमधून स्पष्ट दिसत होती. अचानक झाडू माझ्या साडीच्या पदरात अडकला. त्याने म्हणाले, "सॉरी मॅडम," आणि त्याने झटकन झाडू काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याआधीच माझी साडी थोडी सरकली. माझं हृदय जोरजोरात धडकायला लागलं. तोही आपली नजर हटवू शकला नाही. मी काही बोलू शकले नाही. खोलीत एक विचित्र उष्मा भरली होती, पण ती फक्त हवामानामुळे नव्हती. त्या क्षणानंतर काहीतरी बदललं होतं. राजूच्या डोळ्यांमध्ये काहीतरी होतं, कारण त्याची नजर माझ्यावरून हटत नव्हती आणि माझे श्वास वेगाने चालत होते. मी झटकन साडीचा पदर सावरला आणि स्वतःला सांभाळण्याचा प्रयत्न केला. मी म्हणाले, "राजू, बाहेर जा." माझा आवाज मंद होता, पण त्यात एक कंपन होतं जे मी स्वतःही जाणू शकत होते. तो काही न बोलता झाडू घेऊन निघून गेला, पण त्याच्या जाण्याने खोलीतील ती अनुभूती तशीच राहिली. त्या रात्री झोप माझ्या डोळ्यांपासून कोसो दूर होती. रात्रभर करवट बदलत राहिले, पण मन बेचैन होतं. शरीरावर घामाची हलकी थर होती, जी मला आणखी विचित्र अनुभव देत होती. मी खिडकीतून बाहेर पाहिलं. राजू अजूनही बाहेर होता. त्याच्या मजबूत छातीवरून घामाचे थेंब टपकत होते आणि तो आपल्या केसांमधून बोट फिरवत होता. अचानक माझी नजर त्याच्या हातावर गेली. मजबूत, उभारलेल्या नसांचे हात. तो आपल्या छातीवरचा घाम पुसत होता आणि मला कळलं नाही, पण माझे श्वास आपोआप वेगाने चालू झाले. मग मी त्याकडे दुर्लक्ष करून जेवायला लागले. रात्री मी झोपायला गेले, पण झोप तर कोसो दूर होती. रात्रीचे अकरा वाजून गेले होते. त्या रात्री अचानक माझ्या खोलीचा एसी बंद पडला. मी राजूला हाक मारली आणि तो आला. त्याने विचारलं, "बोला मॅडम, काय झालं?" मी म्हणाले, "माझ्या खोलीचा एसी चालत नाही. जरा बाहेरून कोणाला मिस्त्रीला बोलवून हा दुरुस्त कर." तो म्हणाला, "हो मॅडम," असे सांगून तो निघून गेला. साधारण एक तासाने तो परत आला आणि म्हणाला, "मॅडम, एवढ्या रात्री कोणीही एसी दुरुस्त करणारा मिळत नाही. माफ करा मॅडम, आता उद्या सकाळीच एसी दुरुस्त होईल." असे सांगून तो निघून गेला.
तो गेल्यावर मला जाणवलं की माझी आत्मा माझ्या शरीरातून निघून गेली आहे. मी अजूनही त्याची वाट पाहत होते, पण तो आला नाही. सकाळी मी त्याला म्हणाले, जा आता एसी दुरुस्त करणाऱ्याला घेऊन ये. तो गेला, पण परत येऊन म्हणाला, मॅडम, तो साधारण एक तासात येईल. मी म्हणाले, पण मला रूममध्ये खूप गरमी होत आहे. तो दारात उभा होता. त्याच्या डोळ्यांमध्ये एक गहन चमक होती. त्याचा मजबूत हात चौकटीवर टेकलेला होता आणि त्याच्या श्वासाची हलकी उष्मा मला जाणवली. मग मी त्याला म्हणाले, जर तुम्हाला वाटत असेल तर बाहेर ओट्यावर बसू शकता. थंड हवा येत आहे. पण मला माहीत होतं की ही उष्मा फक्त हवेने थंड होणार नव्हती. माझ्या मनात एक विचित्र उलथापालथ चालू होती. राजूची मर्दानी व्यक्तिमत्व, त्याचा रुबाब, त्याचा गंभीर आवाज हे सर्व मला त्या माणसाची आठवण करून देत होतं, जो कधीकाळी माझ्यासाठी असाच होता. माझा नवरा विलास. आता फक्त नावाचा संबंध होता. मी राजूकडे पाहिलं, पण माझ्या मनात विलासचा चेहरा उमटला. पूर्वी जेव्हा तो माझ्याजवळ यायचा, माझ्या कमरेवर हात ठेवायचा, तेव्हा माझे श्वास ओले होते. जेव्हा तो मला आपल्या बाहुपाशात घ्यायचा, तेव्हा मी पूर्णपणे वितळून जायचे. जेव्हा तो माझ्या डोळ्यात पाहायचा, तेव्हा मला वाटायचं की जगात दुसरं कोणीच नाही. पण आता आता जेव्हा तो घरी यायचा, तेव्हा फक्त कॉलवर नोकरी, बिझनेसच्या गोष्टी चालवायच्या. माझ्या डोळ्यातील तहान आणि अपूर्ण इच्छा त्याला दिसत नव्हती. आता जेव्हा मी त्याच्या बाहुपाशात जायचे, तेव्हा तो फक्त एक औपचारिकता पूर्ण करायचा. एका यंत्रासारखा, ज्यात ना इच्छा होती ना ती जुनी बेचैनी. आता तो मला स्पर्शही करत नव्हता. जणू मी एक जुनी पुस्तक बनले होते, जी अलमारीत ठेवली जाते, पण कधी उघडली जात नाही. पण राजू, त्याच्या डोळ्यांमध्ये एक आकर्षण होतं, जे माझ्या मनात एक विसरलेली आग जागवत होतं. मी माझा गळा खाकरला आणि म्हणाले, तू जा, तुझं काम कर. त्याने हलकेच हसला, पण त्याच्या डोळ्यांनी सर्व काही सांगितलं. ठीक आहे मॅडम, म्हणून तो निघून गेला. अर्ध्या तासांनी एसी दुरुस्त करणारा आला आणि तो दुरुस्त करून गेला.
दुसऱ्या दिवशी विलास घरी येणार होता. पण मला माहीत होतं की तो मला एक सेकंदही देणार नाही. दुपारी मी स्वयंपाकघरात उभी होती. त्याने माझ्याकडे न पाहता विचारलं, "माझा शर्ट इस्त्री झाला का?" मी म्हणाले, "हो, राजूने इस्त्री करून आणला होता." विलासने पहिल्यांदा लक्ष दिलं. "राजू?" मी म्हणाले. "हो, तोच नोकर, जो तुम्हाला कदाचित कधी दिसत नाही." विलासने माझ्याकडे पाहिलं, मग राजूकडे. तो गार्डनमध्ये झाडांना पाणी घालत होता. त्याचं घामाने भिजलेलं शरीर, मजबूत बाहू आणि तो चमकणारं आकर्षण. मला माहीत होतं, त्या क्षणी विलासच्या डोळ्यांनी जे पाहिलं ते एका पुरुषाच्या नजरेने पाहिलं होतं. विलास म्हणाले, "तू याला जास्त काम करू नकोस. मी दुसरा नोकर ठेवतो." मी हलकेच हसले आणि म्हणाले, "कामाने माणूस थकतो, पण तुम्हाला काय माहीत थकवा कशाने येतो?" विलास काही बोलले नाही. त्यांना काय माहीत, मीही आता थकले होते. प्रतीक्षेने, अपूर्ण इच्छांनी आणि सर्वात जास्त त्या नावापुरल्या नात्याने. विलासने मला टक लावून पाहिलं, पण मी नजर खाली घेतली. पहिल्यांदा कदाचित मला वाटलं की त्याने हे जाणलं पाहिजे की मी आता फक्त त्याचं नाव घेऊन जगू शकत नाही. एका स्त्रीला फक्त पैशाने नव्हे, तर प्रेमाने आणि इच्छेने जगवलं जातं. तो काही बोलणारच होता, तेवढ्यात राजू आत आला. घामाने भिजलेला, हातात ओलं कापड आणि टी-शर्ट इतका चिकटलेला की त्याच्या छातीचे स्नायू स्पष्ट दिसत होते. त्याने म्हणाले, "मॅडम, गार्डनचं काम झालं. आता आतली साफसफाई करू का?" त्याच्या जड आवाजात तीच गहनता होती, जी माझ्या श्वासाची गती बदलत होती. विलासने त्याला वरपासून खालपर्यंत पाहिलं. कदाचित पहिल्यांदा त्यांना जाणवलं की राजू फक्त नोकर नव्हता, तर एक पुरुषही होता. विलास म्हणाले, "नको, आता बाहेर जा आणि गाडी साफ कर." राजूने माझ्याकडं पाहिलं आणि आमच्या नजरा मिळाल्या. माझ्या बोटांनी आपोआप कंपन जाणवलं. त्याच्या जाण्याने खोलीतील ती उष्मा कुठे गेली नव्हती. मग मी स्वयंपाकघराकडे वळले आणि स्वतःला सांभाळण्याचा प्रयत्न केला. आत जाऊन थंड पाण्याचा ग्लास घेतला, पण पाण्याने आग विझत कुठे आहे? बेडरूममध्ये बसले होते, पण मन कुठेतरी भटकत होतं. प्रत्येक दिवस आता एकसारखा वाटायला लागला होता.
रिकामा, थंड आणि रंगहीन. विलास बहुतेकदा घरी असायचे नाहीत आणि आज घरी होते, पण तरीही ते त्यांच्या दुनियेत होते. आज पुन्हा तेच झालं. सकाळपासून त्यांच्या मीटिंग सुरू होत्या. मी चुपचाप त्यांच्याजवळ गेले आणि हलकेच म्हणाले, "विलास, जरा माझं ऐकशील?" त्याने डोकं न उचलता म्हणाले, "बोल लवकर, खूप काम आहे." मी गहिरी श्वास घेतला आणि हळूच म्हणाले, "बरेच दिवसांपासून विचार करतेय, आपण कुठेतरी फिरायला जाऊया. एकटे." विलासने चटकन लॅपटॉप बंद केला आणि माझ्याकडे पाहिलं. ते म्हणाले, "दीपाली, तुला का समजत नाही? माझ्याकडे इतका वेळ नाही की मी उगाच फिरत बसावं. जर कंटाळा येत असेल तर काही किटी पार्टी जॉईन कर." माझ्या आत काहीतरी तुटलं. मी माझ्या डोळ्यात पाहिलं, पण तिथे कोणतीही मायाळूपणा नव्हता. कोणतीही भावना नव्हती. मी दुःख दडवत हलकेच हसले आणि म्हणाले, "तुला आठवतंय आपली शेवटची भेट कधी झाली होती?" विलास रागावून म्हणाले, "हे सगळं बकवास सोड. तुला जर इतकंच रोमान्स हवं असेल तर कोणतीतरी मूव्ही पाहून घे. कृपया मला डिस्टर्ब करू नकोस." आता माझ्या डोळ्यात अश्रू यायला लागले, पण मी स्वतःला सांभाळलं. मी मूर्ख होते, जी अजूनही विलासच्या प्रेमासाठी आणि वेळासाठी तहानलेले होते. मी थंड आवाजात म्हणाले, "ठीक आहे, आता मी तुला कधीही डिस्टर्ब करणार नाही." विलासने माझ्याकडे न पाहता म्हणाले, "गुड." आणि पुन्हा लॅपटॉप उघडला. तोच तो क्षण होता, जेव्हा मी शेवटचा प्रयत्न केला होता. आता मला समजलं होतं की या नात्यात काही शिल्लक राहिलं नव्हतं. संध्याकाळी मी लॉनमध्ये बसले होते आणि राजू तिथे झाडांना पाणी घालत होता. माझी नजर आपोआप त्याच्याकडे गेली. त्याच्या शरीरावरून टपकणारा घाम, मजबूत कट काठी आणि चेहऱ्यावर एक वेगळाच आत्मविश्वास. मला जाणवलं की राजूने कधीही माझ्याशी उद्धटपणा केला नव्हता. तो फक्त मॅडम मॅडम करत राहायचा. त्याने नेहमीच माझ्या डोळ्यातील उदासी वाचली होती. नेहमीच माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर न बोलता दिलं होतं. तेवढ्यात त्याने माझ्याकडे पाहिलं. तो म्हणाला, "मॅडम, तुम्ही ठीक दिसत नाही आहात." मी हलकेच हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाले, "ठीकच आहे राजू, फक्त थोडंसं एकटेपण आहे." त्याने काही बोललं नाही. फक्त चुपचाप माझ्याकडे पाहत राहिला.
पण मला माहीत होतं, आता मला हे एकटेपणा भरून काढायचा आहे. मी माझं लक्ष विलासवरून हटवलं आणि राजूवर केंद्रित केलं. आता राजूही पूर्वीसारखा नव्हता. तो फक्त माझा नोकर नव्हता, तर माझ्या एकटेपणाचा सर्वात गहन साक्षीदार बनला होता. आता त्याच्या डोळ्यांमध्ये ती हिरकीचाट नव्हती जी आधी होती. आता तिथे काहीतरी वेगळं होतं. एक अमानिक इच्छा जी हळूहळू आमच्या मर्यादा मिटवत होती. आता जेव्हा तो माझ्याजवळ यायचा, तेव्हा त्याच्या नजरेने मला जाणवायचा, तो आधीपेक्षा जास्त माझी काळजी घ्यायला लागला होता. जर मी थकलेली असायचे, तर तो न सांगता माझ्यासाठी थंड पाणी आणायचा. जर माझी तब्येत ठीक नसायची, तर हलक्या आवाजात विचारायचा, "मॅडम, डोकं दाबू का?" जर मी उदास असायचे, तर फक्त माझ्याजवळ उभा राहायचा. जणू त्याला माझ्या मनाला समजायचं होतं. त्याला समजलं होतं की विलासने मला काय काय दिलं नाही. एकदा असं झालं, उकाडा खूप होता आणि मी खूप थकलेले होते. साडीचा पदर थोडा सैल करून मी स्वतःला थोडा आराम देण्याचा प्रयत्न करत होते. माझ्या नाजूक मानेवर घामाचे काही थेंब चमकत होते आणि मी घाम पुसण्यासाठी टॉवेल शोधत होते. तेवढ्यात राजू पुढे आला आणि म्हणाला, "मॅडम, हे घ्या." मी पाहिलं, त्याच्या हातात थंड ओलं कापड होतं. मी ते घेण्यासाठी हात पुढे केला, पण त्याने स्वतःच ते कापड माझ्या मनगटावर ठेवलं. त्याच्या बोटांनी हलकेच माझ्या त्वचेला स्पर्श केला आणि एक विचित्र शिरशिरी माझ्या शरीरातून पळाली. मी चकित होऊन त्याच्या डोळ्यात पाहिलं. तो आता मला नोकरासारखा नव्हे, तर एका पत्नीसारखं पाहत होता. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी ओट्यावर बसले होते. हलकी हवा वाहत होती, पण माझ्या धडकना जलद होत्या. तेवढ्यात राजू आतून बाहेर आला. शर्टचे वरचे दोन बटण उघडली. घामाने भिजलेली चमकणारी त्वचा आणि मजबूत कट काठी. तो माझ्याजवळ येऊन थांबला. त्याने हलक्या आवाजात विचारलं, "मॅडम, तुम्हाला खूप उकाडा जाणवतोय?" मी हलकेच हसले आणि म्हणाले, "तुला कसं कळलं?" त्याने वाकून टेबलावरून पाण्याचा ग्लास उचलला आणि माझ्याकडे पुढे केला. पण त्यावेळी त्याची बोटं माझ्या हाताला जास्त वेळ स्पर्श करत राहिली. त्याचा स्पर्श हलका होता, पण माझ्या आत खोलवर उतरला होता.
मी पाणी प्यायले, पण माझी तहान भागली नाही. आता मला जाणवलं होतं की माझ्या शरीराला स्पर्श फक्त स्पर्शाची नाही, तर स्वीकारण्याची गरज होती. माझ्या एकटेपणाला फक्त सहानुभूतीची नाही, तर एका साथीदाराची गरज होती. आज विलास सकाळीच कुठल्यातरी बिझनेस कामासाठी बाहेर गेले होते. मी स्वतःला खूप रोखण्याचा प्रयत्न केला, पण आता नाही. आता मी स्वतःला फसवू शकत नव्हते. आता मला माहीत होतं की माझं मन काय मागतंय. मी हळूहळू पायऱ्या उतरून खाली आले. राजू हॉलमध्ये साफसफाई करत होता. शर्टचे वरचे बटण उघडे, कपाळावर हलका घाम आणि डोळ्यांमध्ये तीच गहनता, जी मला वारंवार आपल्याकडे खेचत होती. मी काही न बोलता त्याच्या जवळ जाऊन उभी राहिले. त्याने माझ्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांमध्ये हलकी बेचैनी होती. कदाचित त्याला अंदाज आला होता की आज काहीतरी वेगळं घडणार आहे. मी काही न विचारता त्याला माझ्या बाहुपाशात घेतलं आणि रडायला लागले. मी म्हणाले, मला कोणाच्या तरी साथीची गरज आहे, सोनू. मी त्याच्या रुंद छातीला बिघडले होते. त्याच्या हलक्या उबदार श्वासांनी माझी मान स्पर्श केली. त्याने मजबूत हात हळूहळू माझ्या पाठीवर टेकले. मी कापत्या आवाजात म्हणाले, मी खूप एकटी आहे. गेली कित्येक वर्षं या नात्यात, या घरात मी फक्त नावाची पत्नी बनून राहिली आहे. कुणी मला समजत नाही, कुणी माझ्या गरजांची काळजी घेत नाही. मी हळूच त्याचा चेहरा माझ्या हातात घेतला आणि म्हणाले, पण तू तू मला समजतोस ना? राजू शांत होता, पण त्याच्या डोळ्यांनी खूप काही सांगितलं. काही क्षणाच्या शांततेनंतर त्याने माझ्या बोटांना आपल्या हातात घट्ट पकडलं. त्याने हळूच म्हणाले, जेव्हा तुझी उदासी असायच्या, जेव्हा तुमच्या डोळ्यांमध्ये निराशा दिसायच्या, तेव्हा मला त्रास व्हायचा. त्याचा आवाज जड होता, जणू अनेक वर्षांचं दुःख त्यात भरलं होतं. किती वेळा मला वाटलं की तुम्हाला सांगावं की मला तुम्ही किती आवडता. जेव्हा तुम्ही हसता तेव्हा मला वाटतं की माझं जग पूर्ण झालं. पण मी फक्त एक नोकर होतो. मी कधी काही बोलू शकलो नाही. त्याने गहिरी श्वास घेतली. मग मी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून हळू आवाजात म्हणाली, तू माझी एक इच्छा पूर्ण करू शकतोस का?
तो मला हळूच विचारलं, कोणती इच्छा? मी तिच्या डोळ्यात थेट बघून म्हणाले, जे सुख माझ्या नवऱ्याकडून मला भेटत नाही ती इच्छा. माझा तो स्पष्ट आणि थेट प्रश्न ऐकून तो स्तब्ध झाला. आणि आधी तर तो काहीच बोलू शकला नाही, पण तो काहीतरी उत्तर देणार इतक्यात मी माझे ओठ त्याच्या ओठांवर ठेवले आणि तिला हळुवारपणे किस करायला सुरुवात केली. तिच्या ओठांचा तो स्पर्श माझ्यासाठी अनपेक्षित होता, पण त्यात एक प्रकारची आर्तता आणि गरज जाणवत होती. थोड्याच वेळात तोही मला साथ द्यायला लागला. या दरम्यान राजू हळूच माझ्या सोबत चावटचाळे करू लागला. तिच्या स्पर्शाने माझ्यात एक तीव्र उत्तेजना संचारली. मला कसं तरी होत होतं. त्याने हळूच माझे कपडे काढून टाकले आणि माझ्या गालावर आणि गळ्यावर किस करायला सुरुवात केली. तिच्या ओठांचा प्रत्येक स्पर्श माझ्या नसानसात एक वेगळीच उत्तेजना निर्माण करत होता. हळूहळू किस करत तो माझ्या खाली सरकत होता आणि खालच्या भागावर प्रेमाने किस करू लागला. मा त्याने माझा हात अलगदपणे पकडला आणि उठण्याचा इशारा केला. मी एखादा त्याच्यासोबत उठले. तिने मला हळूच बेडवर आडवे केले. मग तो वर आला आणि मी माझ्या चेहऱ्यावर झुकली आणि मला हळूवारपणे किस करू लागला. त्याच्या ओठाचा तो हळूवार स्पर्श माझ्यात एक वेगळीच उत्तेजना निर्माण करत होता. तो माझ्या हातावर किस करत करत माझ्या कपाळावर आला आणि तिने तिने एक प्रेमळ चुंबन घेतलं. मग कपाळावरून हळूहळू तो माझ्या गालाकडे सरकला आणि गालावर किस करू लागला. त्याच्या त्या स्पर्शाने मी आतून पूर्णपणे उत्तेजित होत होते. मला आता क्रिकेट खेळायचा होता. आता माझ्या नसानसात एक वेगळीच ऊर्जा संचारली होती. तो मला किस करत हळूहळू खाली सरकत होता आणि प्रत्येक स्पर्शाने माझ्यात एक नवीन उत्तेजना जाणवत होती. तो हळूहळू किस करत माझ्या खाली आला. आता तर मी पूर्णपणे वेडी झाली होती. मला काय होत आहे हे मला काहीच कळत नव्हतं. मी पूर्णपणे तिच्या आहारी झाले होते. माझ्या आतून मादक आणि हळू आवाज बाहेर पडत होते, ज्यावर माझा कोणताही ताबा नव्हता. तो मला किस करत असताना मी पण आपले हात त्याच्यावर फिरवत होते आणि त्याचे कपडे काढून टाकले होते.
तिचा प्र त्याचा प्रत्येक स्पर्श मला वेड लावत होता. अशाच प्रकारे त्याने मला जवळपास पंधरा वीस मिनिटे करत होता. माझी उत्तेजना आता परमोच्च बिंदूवर पोचली होती आणि तो पण मला पूर्णपणे साथ देत होता. त्या क्षणी मी पूर्णपणे तिच्या प्रेमात बुडून गेली होती. मी म्हणाले, राजू, मला तू पहिल्यांदा बघितल्यापासूनच खूप आवडला आहेस. तो म्हणाला, तुम्ही पण मला खूप आवडला आहात. खरंच तुम्ही खूप सुंदर आहात. मी शरमेने लाजली आणि राजूला मिठी मारली. राजू मागचा पुढचा कोणताही विचार न करता लगेच आत सोन्या टाकला आणि मी तिला आणखी घट्ट बिघडली आणि किस करायला लागली आणि मी अधिक जोराजोराने माझ्यावर प्रेम करत होता. त्यामुळे माझी उत्तेजना आणखी वाढली. राजू माझ्याशी नको नको ते चावटचाळे करत होता आणि मला आनंदित करण्याचा प्रत्येक प्रयत्न करत होता. मी पण त्याला थांबवत नव्हती. उलट मी त्याच्या प्रत्येक कृतीला प्रतिसाद देत होती आणि तिच्या मिठीचा घट्टपणा वाढत होती. तो मला वेगवेगळ्या प्रकारे करत होता आणि मला आनंद देत होता. त्याचा सोन्या पण विहिरीतलं पाणी काढत होता. आणि बघता बघता आम्ही दोघेही एका शेवटच्या टोक्यावर आलो आणि मग एका समोच्च बिंदूवर येऊन शांत झालो. श्वास रोखून धरल्यासारखी आमची अवस्था झाली होती. आमची घामाने अंघोळ झाली होती आणि मग हळूहळू आम्ही शांत झालो. तो पुन्हा एकदा मला प्रेमाने किस केला आणि आम्ही दोघेही एकमेकांच्या मिठीत सामावून शांतपणे झोपलो. नंतर आम्ही दोघे उठलो आणि आता आम्ही दोघे लग्न करायचं ठरवलं. आता आमच्यामध्ये कोणतीही भिंत नव्हती. आता ना कोणती हिचकिचाट होती ना कोणती भीती. आता आम्ही फक्त दोन अपूर्ण आत्मे नव्हतो, तर एकमेकांचे झालो होतो. दोन दिवस निघून गेले. विलास घरी परत आला होता, पण आता त्याच्या उपस्थितीने मला काही फरक पडत नव्हता. आता मी माझ्या निर्णयावर ठाम होते. मी कोणताही वाद न घालता डिस्कोवरचे कागदपत्र डिवोर्सचे कागदपत्र काढून त्याच्या टेबलावर ठेवले. तो काही वेळ त्या कागदपत्राकडे पाहत राहिला. मग माझ्याकडे पाहिलं. मी कोणतीही भावना न दाखवता म्हणाले, या नात्यात आता काही शिल्लक राहिलं नाही. आपण फक्त एक दिव्यातलं नातं निभवत होतो. विलासने कोणताही प्रश्न विचारला नाही, कोणताही राग दाखवला नाही. त्याने पेन उचललं आणि शांतपणे कागदपत्रावर सही केली.
जणू तो गेली कित्येक वर्षं या क्षणाची वाट पाहत होता. मी हलक्या हास्यासह म्हणाले, कदाचित हा निर्णय आपल्या दोघांसाठी योग्य आहे. विलासने मान डोलावली आणि म्हणाले, हो, कदाचित हे खूप आधीच व्हायला हवं होतं. त्याच दिवशी मी विलासकडून माझा हिस्सा घेतला आणि हे शहर सोडण्याचा निर्णय घेतला. आता मला कुठेतरी जायचं होतं, जिथे मी फक्त कोणाची पत्नी नसावे, तर एक सुखी स्त्री म्हणून जगावं. मी नवीन शहर निवडलं, नवीन घर घेतलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी राजूला माझ्यासोबत घेतलं. आता तो फक्त माझा नोकर नव्हता, तर माझा हमसफर होता. आम्ही कोणत्याही धूमधडाक्याशिवाय साधेपणाने लग्न केलं. आता मी अशी स्त्री होते जिचा हमसफर तिला आपल्या डोळ्यात साठवून ठेवायचा. आता कोणतीही उदासीनता नव्हती, कोणतीही तक्रार तक्रार नव्हती. आता जेव्हा मी थकायचे, तेव्हा मला खांदा मिळायचा. आता जेव्हा मी हसायचे, तेव्हा माझ्या हास्यात कुणीतरी सहभागी होत होता. लग्नानंतर काही महिन्यांनी माझ्या आयुष्यात सर्वात मोठा आनंद आला. मी गरोदर होते. जेव्हा मी ही बातमी राजूला सा सांगितली, आता मला जाणवलं की माझा निर्णय पूर्णपणे योग्य होता. विलाससोबत राहून मी फक्त नावाची पत्नी होते, पण राजूसोबत मी एक सुखी स्त्री होते. कारण प्रेम आणि नातं जबरदस्तीने चालत नाहीत, ते स्वीकारल्याने चालतात. तर मित्रांनो, या कथेतून आपल्याला ही शिकवण मिळते की एका स्त्रीला फक्त गाडी, बंगला, नोकरचाकर आणि पैसाच हवा नसतो. तिला तिच्या पतीचं प्रेम, वेळ आणि सन्मानही हवा असतो. जर एका स्त्रीकडे संपत्ती, सुखसुविधा सर्व काही असेल, पण तिला तिच्या पतीचं प्रेम आणि साथ मिळत नसेल, तर ती आतून पूर्णपणे रिकामी होते.